नमस्कार, J S P M and T S S M group of institutes, Narhe campus, माननीय श्री विश्वनाथ सावंत सर आणि सर्व आदरपूर्वक स्टाफ. आज या ठिकाणी मी तुमचा होस्ट पी व्ही तुमच्या सगळ्यांचे या मुलाखत सत्रामध्ये स्वागत करतो. आजच्या मुलाखत सत्रासाठी आपले माननीय श्री गणेश शिंदे पाटील सर हजर आहेत. पाटील सर यांच्यासारखे यशस्वी प्रबोधनकार आज आमच्यासोबत सामील झाल्यामुळे आम्हाला आनंद होत आहे. आज सर आपल्या जे एस पी एम आणि टी एस एस एमच्या विद्यार्थ्यांना उत्स्फूर्त करण्यासाठी आले आहेत. त्यांचे अनोखे दृष्टिकोन आणि अनुभवाने ते आज आपल्या इथे प्रबोधन करणार आहेत. तर स्वागत करूया माननीय श्री गणेश पाटील सरांचे.
Thank you.
तुम्ही तुमच्या एकूण जीवनाचा प्रवास थोडक्यात सांगाल असं आम्ही इच्छितो.
मी नगर आपल्याला माहित असेल, अहमदनगर, ते माझं मूळ गाव.
अहमदनगर.
नगरपासून एक वीस बावीस किलोमीटर अंतरावर पारगाव भातोडी नावाचं गाव आहे.
ओके.
मी तिथे नगरमध्ये शिकलो. नंतर एम बी ए करण्यासाठी पुण्यात आलो.
ओके.
शालेय जीवनापासून वेगवेगळ्या शाळा कॉलेजमधल्या इव्हेंटमध्ये भाग घेणं, कुठेतरी भाषण करणं ही सवय लहानपणापासून होती.
हम्म.
आणि कॉलेजला आल्यानंतर अनेक वेगवेगळ्या संधी मिळत गेल्या आणि मग एका वळणावर असं वाटलं की आपण या क्षेत्रामध्ये काम करायला हवं. आणि मग गेली काही वर्षापासून मी प्रबोधनाच्या क्षेत्रात काम करतो.
एक प्रबोधनकार म्हणून तुमच्या प्रवासाची सुरुवात अशीच झाली की नंतर अ, काही वेगळं हे केलं?
अगदी. असं ठरवून मी या क्षेत्रात आलो नाही की नाही आता आपण फक्त प्रबोधनाच्या क्षेत्रात काम करायचं आहे. पण जसं जसं मी बोलत गेलो, संधी मिळत गेली, लोक बोलवत गेले आणि मग कधी इकडे ओढलो गेलो अगदी लक्षात आलं नाही की अरे.
अ, आम्हाला असं कळलंय सर की तुम्ही कविताही करता, म्हणजे कवितांचा छंद आहे तुम्हाला असं.
हा. <laughs> कविता, मी असा कवी नाहीये, असं खास कवी म्हणावं असं नाहीये. शाळा कॉलेजमध्ये सगळेच कवी असतात. कॉलेजमध्ये तर सगळीच मुलं कवी असतात. कुणाच्या कविता मागच्या पानावर राहतात, कुणाच्या पुढे येतात. अगदी तशीच मी कॉलेज लाईफमध्ये असताना काही कविता लिहिल्या होत्या. त्यातली एक कविता खूप व्हायरल झाली आणि मग ती चित्रपटात गाणं म्हणून आली आणि मग लोकांना आतापर्यंत लोक मला व्याख्याता म्हणून बघत होते, आता <laughs> कवी म्हणून ती ओळख निर्माण झाली.
हो, हो. हम्म. ती कविता, कारण मी अ, अवधूत गुप्तेंचा एक शो होता, त्यामध्ये तुम्हाला म्हणजे त्याबद्दल बोलताना व्हॉइस
हा, बॉईज फोर जो चित्रपट आला त्या चित्रपटामध्ये मी कॉलेजमध्ये असताना लिहिलेली कविता होती, काय सांगू राणी मला गाव सुटेना. म्हणजे शहर आणि ग्रामीण भाग यातलं वर्णन त्या कवितेमध्ये मी मांडलं होतं. आणि असंच गाडी चालवत चालवत मी एकदा प्रवासात असताना माझ्या शेजारी बसलेल्या एका मित्रानं ते कविता शूट केली आणि सोशल मीडियावरती तो खूप व्हायरल झाली. आणि मग एक दिवशी अचानक अवधूत गुप्तेंचा फोन आला की आपण बॉईज फोर पिक्चर करतोय आणि त्यात मग आपण ही कविता घेऊयात का. आणि आता तुम्ही बघताय त्याच्यावरती लाखो लोकांनी रील्स केले आणि खूप व्हायरल ती कविता झाली.
म्हणजे तुम्ही प्रबोधन करत असतानाच एक तुमचा छंदही जोपासला.
अगदी अगदी.
तर तसंच जर आमच्या काही मुलांना छंद जोप- अ, जोपासायचा असेल तर त्यासाठी तुम्ही काय सांगाल?
खरं तर प्रत्येकात काहीतरी स्ट्रेंथ असतात, प्रत्येकात काहीतरी विकनेस असतात, प्रत्येकात काहीतरी छंद असतात. आणि मला वाटतं की शिक्षणात आपण एक प्रोफेशन म्हणून किंवा उदरनिर्वाह म्हणून, करिअर म्हणून आपण जे कौशल्य आत्मसात करायची ती तर करत असतो, पण आपल्या जगण्याला खरा अर्थ जर कशाने निर्माण होतो ना, तर तुमच्यामधल्या छंदांनी, तुमच्यामध्ये एखादी काही वेगळी कला असेल तर ती तुमच्या जगण्याला एक वेगळी दिशा देते. मला वाटतं प्रत्येकानं काहीतरी छंद जोपासला पाहिजे.
अं, एक प्रबोधनकार म्हणून तुम्हाला काय वाटतं की मुलांना सगळ्यात जास्त कशाबद्दल जाणीव असली पाहिजे?
खरं तर अनेक विषय आहेत की ज्या विषयांवरती आपल्याला जाणीव असली पाहिजे, पण गेली एक वर्षभरामध्ये मी तीन मुद्द्यांवरती सातत्यानं प्रबोधन करायचा प्रयत्न करतोय. निसर्ग, समाज आणि अर्थकारण. मला असं वाटतं की या तीन मुद्द्यांना स्पर्श करूनच आपण आपलं जगणं सुंदर करू शकतो. अर्थकारणाच्या बाबतीमध्ये बऱ्यापैकी मुलं सेल्फ मोटिवेट असतात की नाही आपल्याला पैसे कमवायचे किंवा आपल्याला सेटल व्हायचंय. नाही पहिलं फर्स्ट इयर सेकंड इयर लक्षात आलं तरी थर्ड फोर्थला आलात की मग ते कळतच की नाही रे बाबा आता सेटल व्हावं लागेल, आता अमुक गोष्ट करावी लागेल. अर्थकारणाच्या बाबतीमध्ये बऱ्यापैकी आपण सेल्फ मोटिवेटेड असतो, परंतु निसर्ग आणि समाज या दोन गोष्टींवरती आपल्याला येणाऱ्या काळामध्ये सातत्यानं विचार करावा लागेल.
इंडिपेंडंट किंवा फ्रीडम याविषयी तुम्ही काय सांगताल? म्हणजे जसं की आपण पाहतो की आजकाल सर्वांनाच इंडिपेंडंट व्हायचं असतं, फ्रीडम हवा असतो लाईफमध्ये.
स्वातंत्र्य सगळ्यांनाच हवंय. स्वातंत्र्यासाठी तर आंदोलनं झाली, स्वातंत्र्यासाठी लोकांनी घरावरती तुळशीपत्र ठेवली आणि खूप साऱ्या आहुतींमधून आपल्याला स्वातंत्र्य मिळालेलं आहे. स्वातंत्र्य कुणाला नकोय? अगदी लहान मुलालाही थोडं जर आपण त्याच्यावर दबाव आणायचा प्रयत्न केला तरी ते चिडचिड करतं, नाही त्यालाही स्वातंत्र्य हवंय. फक्त स्वातंत्र्य आणि स्वैराचार या दोन गोष्टींमधला फरक आपण समजून घेतला पाहिजे. आता पुण्यामध्ये ताजं प्रकरण आहे, दोन अडीच हजार किलो ड्रग्ज सापडलं. याला तुम्ही स्वातंत्र्य म्हणणार आहात का? की आम्ही काही केलं तरी चालेल, हा स्वैराचार आहे. आणि म्हणून स्वातंत्र्य आणि स्वैराचार यातला फरक आपण ओळखून घेतला पाहिजे. म्हणजे असं व्यसन बिसन करत कॉलेजच्या कॅन्टीन बिंटीन इकडे तिकडे फिरत बसणारी पोरं आपण त्यांना कूल म्हणतो नाही, अरे वा काय कूल आयुष्य जगतोय. आणि एखादा तासन तास अभ्यास करत असेल तर आपण त्याला कूल लाईफ जगतोय असं म्हणणार नाही. आपल्या व्याख्या बदलतायत. मला वाटतं या व्याख्या आपण नीट करून घेतल्या पाहिजेत. स्वातंत्र्य आणि स्वैराचार यातला फरक समजून घेतला पाहिजे. आपल्याला स्वातंत्र्य कुणाला नकोय, प्रत्येकाला अपेक्षित आहे आणि ते मिळालंही हवं. परंतु स्वातंत्र्याची एक सीमा ओलांडली की आपण मग स्वैराचाराकडे वळतो आणि मग स्वैराचार्य कोणत्याही परिस्थितीत समाज व्यवस्थेला हिताचं नाही हे आपण समजून घेतलं पाहिजे.
आपलं बोलणं तर असं काही थांबणार नाहीये, पण पुढे अजून कार्यक्रम सुरू करायचा आहे. सो आत्तापुरतं आपण अ, या चर्चासत्राला सांगता देऊ आणि सरांचं पुढे.
Thank you, thank you so much.